नमस्कार, आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे. अशीच ईश्वराची स्तुतिस्तोत्र व नवनवीन कथा ऐकण्यासाठी तसंच या समर्पण मराठी चॅनलवर नवीन असाल तर SUBSCRIBE करायला व नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला व LIKE करायला विसरू नका. आम्ही ह्या भागात संपूर्ण हनुमान चालीसा, संकटमोचन हनुमानाष्टक, बजरंग बाण, हनुमान गायत्री मंत्र व भीमरूपी स्तोत्र ऐकणार आहोत. हनुमान चालीसा श्रवणपठण करणाऱ्यांवर हनुमानाची कृपा राहते व साडेसातीचा प्रभाव कमी करून तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून देते. त्यांच्या आशीर्वादाने तुमची अडकलेली कामे पूर्ण होऊन सर्व सुख समाधान व ऐश्वर प्राप्त होण्यास मदत होते. तर चला आपण आता संपूर्ण हनुमान चालीसा मराठीमध्ये वाचायला सुरुवात करूया. श्री हनुमान चालीसा दोहा. श्री गुरुचरणातील धुळीकणांनी निजहृदय दर्पण स्वच्छ करुनी प्रसिद्ध जे चतुर्मोक्षदायी म्हणून त्या रघुवीर ते वर्णितो. ह्या तनुषी जाणूनी मतिहीन करितो पवन सुता तव स्मरण देऊनी मजसी बलबुद्धी ज्ञान निरसावे क्लेश विकारही. चौपाई. हे हनुमंत कपीश्वर, तू ज्ञान गुणाचा सागर, सर्वत्र तुझा जय जयकार, कीर्ती प्रकट त्रिलोकी. हे अंजनी नंदन पावन सुता, हे परम पावना रामदूता, अतुलित बल तव थोर योग्यता, नसे तुझसम कोणीही. बजरंग बली तू प्रतापवंत, महाविक्रमी विशेष विख्यात, दुर्बुद्धी ते करुणी नष्ट, सहाय्यक होशी सज्जना. सुवर्णासम तेजस कांती, सुवर्णवेश वर्णू किती, श्रवणी दिव्य कुंडले शोभती, भावते कुरळ कुंतलते. एक हाती वज्र शोभते, अन्य हाती ध्वजा फडकते, छंदी यज्ञोपवितते, शोभा वाढवी अनुपम. हे रुद्र अवतार केसरी नंदन, थोर पराक्रम तव यशई महान, म्हणून सकळ जगत हे जाण, वंदन करते तुझ लागी. विद्यावान तू अतिचतुर, श्रेष्ठ गुणाने युक्त खरोखर, सदा रामकारी आतुर, सेवारत रासी. रघुवीर महिमा ऐकण्यात भ्रममाण होती कपिश्रेष्ठ, श्रीराम सीता लक्ष्मणासहित वास करीती तव हृदयी. सूक्ष्म रूपे जाऊनी भली, सीतामातेसी दाविली नवलाई, विकट रूपे जाळूनी टाकली लंका नगरी दैत्यांची.
धरुणी भयंकर रूपांते सहारिले असुर कुळांते, करण्या सफळ रामकार्याते वेचिले निज सर्वस्व तू. त्या संजीवनी बुटी आणून लक्ष्मणाशी दिदले जीवदान, तै श्रीरामे हर्षित होऊन आलिंगिले तुझ लागी. मागुती प्रशंसुनी तुझ प्रत वदले मज लागी जैसा भरत, तैसाच तू ही प्रिय अत्यंत भेद नाही उभयतान. धन्य धन्य हे कपिश्रेष्ठी सहस्रमुखे गातील तव कीर्ती, सद्गती होऊनी श्रीपती आलिंगिती पुन्हा पुन्हा. तेव्हापासून हे कपीश्वर सनकादिक ब्रह्मादी मुनिवर, शेष नारद थोर मान्यवर करताती तव गुणगान. तव यशाचे यथार्थ वर्णन कोणाशी नच जमले जाण, यमकुबेर दिक्पाल विद्वान सर्वही तेथे बापुडे. त्या वानराजे सुग्रीवाशी नेले श्रीरामचरणाशी, राजपदी बैसोनी तयासी केला बहुपकार. तव हितोपदेश ठसला चित्ती, केले तैसेच अनुसरण पुढती, तेने विभीषण लंकाधिपती झाला जाणते जगत हे. सूर्यकोटी योजने दूर तेथे पोहोचणे अतिदुस्तर, त्याते समजून फलमधुर बक्षिले तू क्षणमात्रे. म्हणून रामप्रभूच्या मुद्रिकेसी मुखी ठेवणी त्याच समयासी, उलंगिले महाजलादिशी यात नसे आश्चर्य. ह्या जगती जे जे दुर्गम कष्टदायी अतिदुस्तर कर्म, ते कृपाबळे तव होते सुगम. बा हनुमंता रामदूता प्रभू रामाच्या महालाशी, द्वार रक्षी अहर्निशी तव आज्ञेविण कोणाशी प्रवेश नाही त्या स्थानी. जे नर तुझशी शरणांगत तयासे सकळ इष्टार्थ प्राप्त, नच व्रते भयव्यथा मनात पाठीराखा तू असता. तव तेजासी नाही उपमा, ते तूच साहसी अत्युत्तमा, तव गर्जने तिन्ही धामा हाहाकार तो उठतो. हे अंजनेया जे सद्भक्त तव महावीर नाम जपतात, पिच्छाचे न येती दया निकट ऐसे सामर्थ आगळे. तव महात्म विलक्षण श्रेष्ठा निरंतर तव नाम जपता, नसवर्ती रोग व्यथा निरसती सकल कष्टही. काया वाचा मने जे भजती नित्य तव ध्यानी रमती, त्या भक्तांते दुःख संकटी सोडवयांते धावसी. विश्वामाजी श्रीराम वरिष्ठ नृप तपस्वी सर्वश्रेष्ठ, त्वा तयांची कार्ये समस्त पूर्ण केलीस कपिवरा. निजकृपेने हनुमंता पुरविसी सकल मनोरथा, अनंत फल देऊन त्या भक्ता करिसी धन्य जीवनी. चारी युगी उदंड कीर्ती थोर प्रताप तव सर्व जाणीती, तुझ्या प्रभावे त्रिलोक उजळती कार्यावर्णावे महिमान.
तू साधू संता ते रक्षिशी, दुष्ट असुरांते निर्दाळीशी, अतिप्रिय तू रामाशी महारुद्रा विचक्षणा. सीतामाईने वरदी दिला, तेणे अष्टसिद्धी प्राप्त तुझला, अतिउदार तू निजभक्ताला नवविधी निधी देतोशी. तुझ्याजवळी रामरसायन, भवरोगावरी उपाय जाण, सदा भक्ता सानिध्य राहून सांभाळावे त्या लागी. करिता आदरे तव भक्ती, होय रुजू श्रीरामपदाती, तेणे आपदा नष्ट होती जन्मांतरीचा तात्काळ. आणि तव कृपेने तया प्रत, अंती राम लोक होय प्राप्त, जरी पुनरपी जन्म घेत रमती हरभजनी ते. जे सद्भावे तुझला भजती, तया ते सकळ सुख प्राप्ती, त्यानी अन्य देवताची भक्ती का करावे सांग बरे. हे भलभीमा हनुमंता, भावभक्तीने तुझी स्मरता, जाती संकटे टळती व्यथा, पळती सर्व पीडाही. जय जयाची हनुमंत, तूच माझे इष्ट दैवत, तूच गुरुदेव कृपावंत, शरणांगता सांभाळी. हे स्तुतिगान हनुमंताचे, करिता शतावर्तन याचे, तुटणी बंधने परमपद साचे, प्राप्त होईल त्या नरा. या 40 ओव्यांची संगती, देईल सिद्धी भुक्ती मुक्ती, हनुमान भेटेल तयाप्रती, याते साक्षी सदाशिव. हनुमंता हा तुलसीदास, असे सदा श्री हरीचा दास, तू प्रेरणा द्यावी तयास, हृदयस्थ होऊनी. दोहा. हे मंगलमूर्ती हनुमंत, हे संकटहारक पवन सुत, त्वा राम लक्ष्मण सीतेसहित वास करावा मम हृदयी. तुलसीदासे जे लिहिले ते हनुमंत कवन मराठीत केले, सेवारूपी पुष्प वाहिले जितेंद्रनाथे श्रीचरणी. शके 1925 वैशाख मासी सीता नवमीस शनिवारी संध्या समयास झाले संपन्न लेखन हे. ही कृपा श्री रामप्रभूची म्हणून रचना होय साची, या पठणे श्री हनुमंताची कृपा लाभो भक्तवरान. इति श्री जितेंद्रनाथ रचित श्री हनुमान चालीसा संपूर्णम. संकटमोचन हनुमानाष्टक. बालपणी तू रवी सगिळिता, तिमिर दाटला तिन्ही भुवनी, त्रस्त झाले जगजन म्हणती, दूर करा हे अरिष्ट कोणी. सूर जेव्हा तुझ विनंती करती, रवी सोडला जन सुखावले, कोण नसे जाणत कपी तुझ हे, संकटमोचन नाम शोभले. वाली ऋषिशापाने शंकित, ऋष्यमुख गिरवरी नच येई, त्या गिरविरी सुग्रीव असता वनमार्गाने राम पाहिले. विप्ररूप तू भेटून त्याते, दास रक्षणार्थ विनोळे, कोण नसे जाणत कवी तुझ हे, संकटमोचन नाम शोभले. अंगदासवे सीता शोधाया, जाता थकुनी वानर वदले, प्राण दिव्या इथेचा आपण, जरी या कामी अपयश आले. अगर तीरी निराश बैसता, कार्य साधुनी प्राण रक्षिले, कोण नसे जाणत कपी तुझ हे, संकटमोचन नाम शोभले.
रावण सीते लागी गांजिता, त्रिजटा सात्वन जेव्हा बोलत, त्या समयी हनुमान प्रभोतू शोकवनी राक्षसांस वदिले. राम मुद्रिका सीतेसी देऊन आश्वासन तिज तुवाच दिदले. कोण नसे जाणत कपी तुझ हे, संकटमोचन नाम शोभले. रणी लक्ष्मणा शक्ती लागता, अचेत तो भूमीवरी पडता. द्रोणाचल तेथ आणिला, सुषेण वैद्य उपाय केला. संजीवनीने रामप्रभूने निज अनुजाचे प्राण रक्षिले. कोण नसे जाणत कपी तुझ हे, संकटमोचन नाम शोभले. युद्धी रावण दावी माया, नागपाश टाकी बांधाया. रघुवीरास कपी सैन्याला आली मृच्छा संकट मोठे. त्या समयी गरुडाशी आणुनी बंधन त्यांचे तू तोडिले. कोण नसे जाणत कपी तुझ हे, संकटमोचन नाम शोभले. ऐमही रावण राम लक्ष्मणा, पाताळी नेती निज सदना. पूजन करणी देवीचे ते, देव म्हणती बळीतयाना. तदी सयांच्या धावून या तू, ऐमही सेने सवे मारिले. कोण नसे जाणत कपी तुझ हे, संकटमोचन नाम शोभले. महान केले देव कार्य ते, वीर महाप्रभू जगयश गाते. मजदिनावरी आले संकट, कसे तुम्हाला नाही कळले. वेगी धाव घेऊनी हनुमंता, संकट दुःख निवारी सगळे. कोण नसे जाणत कपी तुझ हे, संकटमोचन नाम शोभले. अत श्री संकटमोचन हनुमानाष्टक संपूर्णम. श्री बजरंग बाण. निश्चय प्रेमळ प्रीतीने विनय करी सन्मान, तव सकळ शुभ कार्याते सिद्ध करी हनुमान. जय हनुमंत संत हित करता, ऐका प्रभुजी विनंती आता. जनकार्याते त्वरित करावे, धावनी जीवा महासुख द्यावे. जलधी लंघिता पार जावया, सुरसा विस्तारी मुखभक्षाया. पुढती लंकिनी आडवी येता, स्वर्गी धाडिले मारुनी लाथा. सौख्य दिदिले विभीषणाला, सीता दर्शने धन्य जहाला. ध्वस्त करिता उपवनाला, प्रताप पाहुनी यमही भ्याला. मारी लाखया भयंकर, निजपुच्छे जाळिले लंकानगर. लाखे परी लंका भरभर जळली, तव जय म्हणती देवमंडळी. आता कसया विलंब स्वामी, करा कृपा हे अंतर्यामी. लक्ष्मणा ते दिदले जीवदान, आतुर मी करी दुःख निवारण. हे बलभीमा हे हनुमंत, सूर समूह सम वीर समर्थ. अनन हनन त्वरे करी हनुमंत, वज्र प्रहारे हरी मारतो आता. गदा वज्र घे मार शत्रुना, करी उद्धार ही विनंती चरणा. भुभुखार करुनिया धावरे, वज्रगदाधर झडकरिये रे. ओम ह्रीं ह्रीं हनुमंत कपिश्रेष्ठा, ओम हुम हुम हन हरि हुरमाथा. सत्यवचन तुझ सपथ खरी, रामदूता हे संकटवारी. जय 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 हनुमंत देवा, दीनार्थाचा दोष क्षमावा. पूजा जप तप नेम नियम ते, तुझ्या दासा काही न कळते. गिरवरी अथवा उपवनी सदनी, निर्भय मी श्रद्धा तव चरणी. पडदो चरणी हात जोडले, न कळे प्रभुजी कोठे गुंतले. जय अंजनेया जय बलवंता, रुद्र अवतारा वीर हनुमंता. रूपकराल असुर कुळघातक, रघुवीर सेवक नित प्रतिपालक. भूतप्रेत पिच्छाचे निशाचर, अग्निकाळ वेताळ भयंकर. यासी मार तुझ शपथ रामाची, राख मर्यादा प्रभुनामाची. तुझ रघुसेवक मानते सीता, सपथ तिची नको विलंबाता. तव जयनादे घुमते अंबर, स्मरता दुःखे पळती सत्वर. विनंती हात जोडूनी शरणांगत, या समयी प्रभू कोठे गुंतत. उठी झडकरी तुझ राम शपथ रे, करी रक्षण तू धाव त्वरे. ओम चम चम ध्वनी चपल चालता, ओम हनु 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 हनुमंता. ओम हं हं गर्जत कपि चंचल, ओम सन सन ए मारित खलदल. उद्धरी सत्वर निजभक्ता ते, स्मरता मन आनंदे नाचते. जो बजरंग बाण हा पठतो, तत्प्राण स्वये हनुमान रक्षितो. जे बजरंग बाण हा पठती, भूतप्रेत त्या भिवनी कापती. सद्भावे नित्य स्तोत्र हे पठता, तनु होय त्याची क्लेशविरहिता. प्रेम भक्तीने कपिते भजया सदा धरीते ध्यान, तव सकळ शुभकार्या ते सिद्ध करी हनुमान. श्री हनुमान गायत्री. ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंता प्रचोदयात्. भीमरूपी स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका. दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे मांडिले नेणो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाला भ्रुकुटी ताटिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटी कासोटी घंटा किंकिणी नागरा. टकारे पर्वतायसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी.
कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारका द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेळे वज्रपुष्चे करू शके. तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही. पावती रूपविद्याही स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समग्रही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली भरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्र कळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपी कुळाशी मंडळू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदासकृत संकटनिरसनं मारुती स्तोत्र संपूर्णम्.